और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत तडीपार असतानाही विनापरवाना देशी बनावटीचे पिस्टल घेऊन फिरणाऱ्या सराईत गुंडांच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्यात. त्याच्याकडून एक पिस्टल हस्तगत करण्यात आली आहे. उल्हासनगर कॅम्प 4 मधील मद्रासीपाडा येथे राहणारा अविनाश नायडू हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर आधीपासूनच गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे जुलै 2024 मध्ये त्याच्यावर 2 वर्षांसाठी हद्दपारीची कारवाई करण्यात आली होती. मात्र हद्दपारी आदेशाचा भंग करून तो विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत फिरत असल्याची माहिती पोलीस अंमलदार मंगेश वीर यांना मिळाली. या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हर्षल कुलकर्णी, पोलीस अंमलदार योगेश सानप, मंगेश वीर, दीपक पाटील, चंद्रकांत गायकवाड, प्रदीप बुरकुल यांच्या पथकाने सापळा रचून नायडू याला ताब्यात घेतलं. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे विनापरवाना देशी बनावटीचे पिस्टल आढळून आले. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात शस्त्र अधिनियम व हद्दपारी आदेश भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करून पुढील तपास सुरू आहे.
विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे जे DB पथक आहे, गुन्हे प्रकटीकरण पथक, याच्यातील आपल्याकडे पोलीस कॉन्स्टेबल वीर यांना गुप्त बातमीदाराबरोबर माहिती मिळालेली होती की चिंचपाडा गावातील साईदीप बारच्या जवळ एक व्यक्ती शस्त्र दारुगोळा अवैधरित्या घेऊन येणार आहे. दिनांक 11/7/25 रोजी मिळालेल्या माहितीप्रमाणे आपल्या DB पथकाचे API Kulkarni व पथक तात्काळ आपण चिंचपाडा परिसरात सायंकाळी रवाना केले. रात्री 10 वाजण्याच्या सुमारास गुप्त बातमीदाराने आपल्याला दिलेल्या माहितीप्रमाणे सदर ठिकाणी एक संशयित व्यक्ती मिळून आला. त्याला सदर पथकाने पंचांसमक्ष ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे आपल्याला एक देशी बनावटीचे पिस्टल मिळून आलेले आहे. त्याच्याकडे त्याच्या नाव पत्त्याविषयी विचारणा केला असता त्याने त्याचे नाव अविनाश नायडू, राहणारा मद्रासीपाडा, उल्हासनगर 4 येथे असे सांगितलेले आहे. त्याचा गुन्हे अभिलेख पाहता आपल्या पोलीस स्टेशनच्या हिस्ट्री शीटर म्हणजेच अभिलेखावरील गुन्हेगार आहे. त्याला आपण माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 यांच्या आदेशान्वये 2 वर्षाकरता हद्दपार केलेले आहे. त्यांनी त्या आदेशाचा सुद्धा भंग केलेला आहे आणि स्वतःच्या जवळ अग्निशस्त्र अवैध बाळगताना मिळून आलेले आहे. त्याच्याविरुद्ध शस्त्र अधिनियम आणि महाराष्ट्र पोलीस कायदा वगैरे कलमाखाली गुन्हा नोंद करून त्यास लागलीच अटक केलेली आहे.
अधिक तपास API Kulkarni करत आहेत.
सर, ही बंदूक त्याने कुठून आणली, काय आणली वगैरे काय प्रकार काय आहे, बाकी काय?
आणि त्याचा तपास चालू आहे, कुलकर्णी करत आहेत आणि मी पण आढावा घेत आहे. कळेल आपल्याला कशासाठी आणली, कुठून आणली, अजून काही वेपन आहे का, अजून काही दारुगोळा आहे का त्याच्याकडे, याबाबत तपास चालू आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.